प्रज्ञा कांबळेला न्याय, प्रज्ञा कांबळेला न्याय बोल, दिल्लीचा हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल, दिल्लीचा हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
माझ्या मुलगी प्रज्ञा कांबळेला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही ज्यावेळी प्रशासनाने ज्यावेळी हे केलं त्यावेळी आम्हाला पोलीस खात्याने सी सी टी व्ही घ्या म्हणून सांगितलं, सी सी टी व्ही घेतलं नाही. त्यांचे तिथं चप्पल वगैरे पडले ते त्यांनी पंचनाम्यात घेतलं नाही आणि पंचनामा चुकीचा के केलेला आहे की तो त्यांनी अजिबात काय खर्चडलं हे झालं असं तसं करून पंचनामा चुकीचा केलेला आहे.
तुम्हाला काय दबाव वगैरे आलेला?
दबाव आम्हाला आलेला नाही, फक्त असं काय केलं की पोलीस काय म्हणतात आम्ही सगळं केले, ओके आहे आमचं. ज्यावेळी आम्ही ह्याला गेलो पी एम रिपोर्ट आणायला, एक महिना झाला पी एम रिपोर्ट आम्ही मागा लागलो आहे. तिथं गेले पोलीस, ते अधिकारी सांगतात डॉक्टर काय पोलिसांनी लावून सांग लावून द्या. पोलीस गेले की म्हणजे त्यांनी सांगितलं आम्हाला द्यायला येत नाही. असं करीत एक महिना घालला, एक कंटाळलो आम्ही जाऊन जाऊन त्या ऑफिसला. आणि त्यानंतर पी एम रिपोर्टसुद्धा तीन वेळा त्यांनी बदलला आहे. तीन वेळा आम्ही एक दोन तास तीन तास बाहेर बसलो होतो. यांनी आतला ह्यो रिपोर्ट कॅन्सल करून दुसरा करा, तो करून तिसरा करा असं केलेलं आहे.
तर काय मागणी काय तुमची?
आमची अशी मागणी आहे, जोपर्यंत प्रज्ञा कांबळेला न्याय आणि त्यांना कठोर शिक्षा जर होत नाही अट्रॉसिटी वगैरे लागून, तोपर्यंत आम्ही आंदोलन हे चालूच राहणार आणि त्यानंतर मी आत्मदहनचा इशारा देणार आहे.
मी जनार्दन गायकवाड, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. प्रज्ञा कांबळे ह्या मुलीच्यावरती ज्या वेळेला अत्याचार घडला त्या दिवसापासून आज तागायतपर्यंत ह्या कुटुंबासमवेत आमची वंचित बहुजन आघाडी नेहमीच आम्ही यांच्या सुखादुखात आम्ही सहभागी झालो. आणि हा जो गुन्हा घडलेला आहे हा गुन्हा हा गुन्हा म्हणजे हा ॲक्सिडेंट नसून हा खूनच आहे अशा भावनेनं तो गुन्हा घडलेला आहे. आणि त्याकरिता वंचित बहुजन आघाडी आम्ही सातत्याने ह्या कुटुंबाशी आम्ही मिळतंजुळतं घेतलं. सातत्याने ह्या कुटुंबांना घेऊन आम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांच्याकडे गेलो. प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा डी आय जी साहेबांना फोन करून सांगितला की बाबा ह्यामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चौकशीमध्ये बऱ्याच त्रुटी राहून गेलेल्या आहेत आणि म्हणून आमची तीनशे दोनची मागणी आहे की यामध्ये त्या मुलानं हेतुपुरस्पर आमच्या मुलीच्या अंगावरती गाडी घातलेली आहे, तो ॲक्सिडेंट नसून तो खूनच आहे, यासाठी त्याला खुनाचा गुन्हा खाली तीन तीनशे दोन खाली त्याला अटक झाली पाहिजे. आणि आमची तर अशी मागणी आहे की त्याच्यावरती अट्रॉसिटीसुद्धा दाखल झाली पाहिजे, सदोष मनुष्यवधाचा गुन्हासुद्धा दाखल झाला पाहिजे, अशा प्रकारची आम्ही मागणी करत आहोत. ह्या कुटुंबाला आजपर्यंत पोलीस प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची स सहयोग झालेला नाही. प्रत्येक वेळेला यांनी ज्या वेळा ज्या वेळेला पोलीस प्रशासनाकडे दाद मागण्याकरता गेले त्या त्यावेळेला ह्या कुटुंबाला उडवाउडवीची उत्तरं दिलीत आणि ह्याच पद्धतीनं आजपर्यंतसुद्धा आजसुद्धा त्याच पद्धतीची उडवाउडवीची उत्तरं दिलेल्यामुळे आज आम्ही सर्व आमच्या वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि या कुटुंबातील सर्वच नातेवाईक या लोकांनी आम्ही ठरवून आज या ठिकाणी मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. जर आम्हाला मोर्चा जर नाही काढू दिला तर आम्ही ह्या ठिकाणी इथंच आम्ही आंदोलन करून आम्ही आत्मदहनसुद्धा करू करू असा आम्ही त्यांना पोलीस प्रशासनाला इशारा देत आहे.
त्यावेळी माझ्याकडे ह्या तक्रार येतात, वैयक्तिक मुली तक्रार करत नाहीत. तुम्ही प्रत्यक्ष जर मीडियाने हे उचललं, एवढा मीडिया होऊन सुद्धा जर सॉफ्टमध्ये जर हे अपघात बघत असतील तर आवाज दाबण्याचा प्रकार आहे.
या तीन महिन्याच्या काळात तुम्हाला धमकीचे फोन आले,
नातेवाईकांना धमकीचे फोन झालेले आहेत.
कुणाकडून आले, कोण कोणता दबाव आहे तुमच्यावर?
आरोपींच्या कुटुंबियांकडून नातेवाईकांना धमकी आलेली आहे. तुम्हाला दाखवतो वगैरे. अट्रॉसिटीखाली आम्हाला मुलगीच्या बहिणीनं नंतरनं जेव्हा अपघात झाल्यानंतर नंतरनं सांगितलेलं आहे की त्या मुलगीच्या मनामध्ये भीती होती आणि तिनं तिला व्यक्त केली होती, आम्हाला कुटुंबांना व्यक्त केली नव्हती. आणि तिनं भीती अशी सांगितली की कॉलेजमध्ये छेडछाड होती आणि बरेच प्रमाणात तिनं सांगितलेलं होतं आणि तेच त्या मुलीवरती पाळत ठेवून हा जो घातपात आहे तो कडले केलेला आहे असा आमचा कुटुंबांचा ठाम विश्वास आहे.
या तीन महिन्याच्या काळात कॉलेज प्रशासनानं तुम्हाला काय मदत?
प्रकार जे आहे आम्हाला बरेच वेळा आम्हाला टाळण्याचा प्रकार केलेला आहे, साईट मारण्याचा प्रकार केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मोठा हस्तक्षेप असण्याची शंका आहे असं आम्हाला वाटते. राजकीय राजकीय पण हस्तक्षेप आहे, पोलीस प्रशासन पण आहे, सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्यासारखं आम्हाला वाटते. कारण का आमच्या मुलगीचा एवढा मोठा घातपात झालेला असताना आम्हाला जर त्याचा पाठलाग करायला तीन महिने आम्ही झगडतोय सर.
या तीन महिन्यादरम्यान तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेला, अधिकाऱ्यांनी तुम्हाला कशी वागणूक दिली?
अधिकाऱ्यांनी आम्हाला आरोपीसारखी वागणूक दिली सर. आमचं फोन उचललेले नाहीत, पाच पाच वेळा आम्ही फोन लावले, त्यांनी फोन आमचं उचलले नाहीत. आमचं स्टेटमेंट घेण्यासाठी आम्ही स्वतःहून फोन करत असताना देखील आमचं त्यांनी फोन उचललेले नाही आणि गुन्हा दाखल करायला टाळाटाळ करतात.
ठीक.
आणि ज्यावेळी तपास केला आहे, स्थानिक तपास केला आहे, तो तपास सर त्या ठिकाणी टायरचं वन नाहीत असा तपास केलेला आहे, एकदम सॉफ्ट तपास केलेला आहे.